कधी तुम्ही गरम मिठावर जाड पोहे टाकून हा पदार्थ बनवला का? नक्कीच बनवला नसेल तर आज बनवा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण जाड पोह्यापासून एवढी एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत की जी मुलांनाच नाही तर घरच्या सर्वांनाच आवडणार आहे आणि पोह्यापासून ही रेसिपी तुम्ही कधीच बनवली नसेल. तर इथे बघू शकता मी एका छोट्या भांड्यामध्ये जाड पोहे घेतलेले आहे. पोहे स्वच्छ असे चाळून व निवडून इथे घेतलेले आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई कडकडीत अशी गरम होऊ द्यायची आहे आणि त्या कढईवर आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठसुद्धा आपल्याला कडकडीत इथे गरम होऊ द्यायचं आहे आणि मीठ कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला पोहे इथे घालायचे आहे. एकदा आपल्याला चेक करायचं आहे की मीठ गरम झालं की नाही, तर इथे मीठ छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला इथे जे जाड पोहे आहे ते आपल्याला या मिठावर अर्धे घालून घ्यायचे आहे. मिठावर अर्धे जाड पोहे घालायचे आहे आणि आपल्याला हे जे पोहे आहे ते छान असे भाजून घ्यायचे आहे. आता बघा, आपण पोहे तसेही कढईमध्ये भाजू शकतो, पण आपण जर तसेच कढईमध्ये पोहे भाजले तर पोहे व्यवस्थित भाजल्या जात नाही किंवा पोहे असे फुटत नाही आणि आपल्याला इथे फुटलेले पोहे हवे आहे. ज्याप्रमाणे आपण तेलामध्ये तळून काढतो आणि तेव्हा ते पोहे फुलतात, त्याचप्रमाणे जेव्हा आपण कडकडीत अशा मिठावर पोहे भाजून घेतो तेव्हा ते पोहे छान असे फुलतात आणि आपल्याला तसेच पोहे इथे हवे आहे, म्हणून मी मिठावर पोहे हे भाजून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पोहे मिठावर भाजून घ्यायचे आहे. फक्त पाच मिनिटे मी इथे पोहे भाजून घेतलेले आहे आणि तुम्ही पोहे बघू शकता, मी अगदी जवळून तुम्हाला दाखवते. पोहे छान असे इथे भाजले गेलेले आहे किंवा फुटलेले आहे आणि आपल्याला असेच पोहे इथे या रेसिपीसाठी हवे आहे. याचप्रमाणे आपण दुसरेसुद्धा पोहे अशा प्रकारे कढईमध्ये मिठावर घालून भाजून घेणार आहे. इथे पोहे आपले छान असे भाजून झालेले आहे. आता काय करायचं तर एक चाळणी घ्यायची आणि या चाळणीमध्ये हे पोहे काढून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. आता हे जे मीठ आहे ते मीठ वाया न घालवता आपण एखाद्या भांड्यामध्ये तसंच ठेवून द्यायचे. जेव्हा आपण आपल्या घरी आपण जेव्हाही केक बनवतो तेव्हा आपल्याला हे मीठ कामी पडणार आहे, म्हणून मीठ आपल्याला एका डब्बीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी पोहे अशा प्रकारे इथे छान असे भाजून घेतलेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला हे पोहे काय करायचं तर आपल्याला मिक्सरच्या पटमध्ये हे पोहे घालायचे आहे आणि याचं बारीक पीठ इथे करून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे बघू शकता छान असं आपलं पोह्याचं पीठ बनवून इथे तयार आहे. आता हे पीठ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान अशी चोळून कस्तुरी मेथीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. कस्तुरी मेथी घालायची आहे, अर्धा चम्मच ओवा घालायचा आहे, अर्धा चम्मच सोप घालायची आहे, अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे, अर्धा चम्मच तीळ घालायचे आहे, अर्धा चम्मच हळद घालायची आहे, अर्धा चम्मच तिखट घालायचं आहे, अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे आणि कडकडीत अशा तेलाचं आपल्याला तीन चम्मच एवढं मोहन याच्यावर घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला इथे तीन ते चार चम्मच एवढा रवासुद्धा इथे लागणार आहे. तर इथे बघा, रव्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
तुम्हाला हा पदार्थ केवढ्या प्रमाणात बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला इथे रव्याचं प्रमाण कमी जास्त करता येते. आपल्याला काय करायचं तर पोह्याचं जे पीठ केलेलं आहे ते आपण आधी एका भांड्याने मोजून घ्यायचं. एक वाटी जर पोह्याचं पीठ असेल तर तिथे तुम्ही एक वाटी रवासुद्धा इथे घेऊ शकता किंवा दीड वाटी रवासुद्धा वापरू शकता. म्हणजे तुम्हाला हा पदार्थ किती प्रमाणात बनवायचा आहे त्या हिशोबाने रवा इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे तुम्ही आता बघू शकता मी तीन ते चार चम्मच इथे रवा घेतलेला आहे आणि आता हे जे सगळं साहित्य आहे ते आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण घातलेलं मोहन हे आपल्या पिठाला छान असं लागलं जाईल. आता मोहन आपल्या पूर्ण पिठाला लागलेलं आहे आणि आपलं पीठसुद्धा छान असं इथे मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं तर आता आपल्याला घ्यायचा आहे एक उकडलेला आलू. तो आलू आपल्याला इथे बारीक किसणीने अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो आलू आहे तो छान असा मॅश व्हायला हवा आहे. याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा गोळा इथे राहता कामा नये. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी जो एक आलू आहे तो छान असा इथे किसून घेतलेला आहे. आता बघा, आपण जर हा पदार्थ बनवायला घेतला तर आपल्याला याच्यामध्ये रवा घालणे खूप असा आवश्यक आहे, कारण आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी चकली. आणि जेव्हा आपण चकली बनवतो तेव्हा ती चक चकली छान अशी पडायला हवी आहे. आणि जर आपण नुसत्या पोह्याची चकली बनवली तर ती व्यवस्थित बनणार नाही, म्हणून इथे आपल्याला रवा घालणे खूप असा आवश्यक आहे. तो कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. आता बटाटा घातल्यानंतर आपल्याला हा बटाटा छान असा या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सारणामध्ये बटाटा छान असा मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे जे मिश्रण आहे त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही चकली बनवून तयार होते. बघा, आपण दिवाळीमध्ये चकली करत असतो ती भाजणीची चकली बनवत असतो, पण जर आपल्याला कधी चकली खायची इच्छा झाली आणि इन्स्टंट आपल्याला जर ती चकली बनवायची असेल तेव्हा मात्र आपण छान असे पोहे भाजून ही पोह्याची खुसखुशीत अशी चकली घरच्या घरी नक्कीच बनवू शकतो. आणि तुम्हाला मी खात्री देते की ही चकली खूप अशी चवीला चविष्ट बनते आणि तशीच खूपच अशी खुसखुशीतसुद्धा बनते. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी आपण घालून ही चकलीचं जे पीठ आहे ते भिजवून घेत आहे. याचा एक आपल्याला छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो गोळा छान असा पाच मिनिटे मुरूसुद्धा द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता गोळा बनून तयार आहे. आता हा जो पिठाचा गोळा आहे तो पाच मिनिटे आपल्याला असाच मुरू द्यायचा आहे आणि मुरल्यानंतर आता आपल्याला इथे चकली करायला घ्यायची आहे. तर मी इथे चकलीसाठी जो चकलीचा साचा असते तो इथे घेणार आहे. तर बघू शकता इथे चकलीचं जे पीठ आहे थोडं मोकळं झालेलं आहे आणि मोकळं झालं आहे म्हणून मी इथे थोडं पाणीसुद्धा लावून आणखी याला चुरून घेणार आहे, कारण की हे जे पीठ आहे हे पोह्याचं पीठ आहे आणि खुसखुशीत चकली बनण्यासाठी आपण हे जे पीठ आहे किंवा हे जे पोहे आहे छान असे भाजून घेतलेले आहे, त्याच्यामुळे ते थोडं पाणी जास्त ओढत आहे किंवा त्याला पाणी जास्त इथे लागत आहे, म्हणून थोडं पाणी लावून आपण हे जे पीठ आहे ते आणखी अशा प्रकारे चुरून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये अगदी ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये घालायचा आहे आणि छान अशा चकल्या पाळून घ्यायच्या. तर गॅसवर तेलसुद्धा मी एकीकडे गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण छान अशा चकल्या पाळून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली जी चकली आहे ती पडत आहे. चकलीचा आकार आपण आपल्या हिशोबाने इथे देऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला छोट्या छोट्या चकल्या करायच्या असेल तर तुम्ही छोट्या छोट्या चकल्या करा, पण मी घरगुतीच अशी खायसाठी करत आहे म्हणून मी छान अशी मोठी जात चकली इथे बनवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा चकल्या छान अशा पडत आहे. आणि आता आपली पहिली चकली इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला छान अशी तेलामध्ये आपल्याला ही तळून घ्यायची. तर इथे गॅसचा पावर आधी मोठा ठेवायचा आहे आणि पाच मिनिटानंतर मंद आचेवर ही चकली आपल्याला तळून घ्यायची आहे, जेणेकरून आतमधून सुद्धा ही चकली छान अशी तळल्या जाईल आणि आपली चकली जी आहे ती छान अशी खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला ही टिप्स इथे नक्कीच फॉलो करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता ही चकली खूपच अशी खुसखुशीत बनते आणि जर कधीही तुम्हाला जर खावीसी वाटत असेल तर तुम्ही कधीही ही चकली घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. म्हणजे आपल्याला भाजणी करायची गरज नाही किंवा बाहेरून पीठ विकत आणण्याची गरज नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण खुसखुशीत अशी चकली केव्हाही बनवू शकतो. तर इथे बघू शकता या प्रकारे ही चकली आपण तळून घेत आहे. खूपच चवीला चविष्ट आणि खुसखुशीत अशी ही चकली बनवून तयार होते. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे पोह्याची चकली कधी बनवली का आणि जर बनवली असेल तर ती तुम्ही कशा पद्धतीने बनवली ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली जी चकली आहे ती छान अशी तळून झालेली आहे. चकली इथे तळून झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही चकली काढून घेऊया, छान अशी थंडी होऊ देऊया आणि नंतर मी तुम्हाला ही चकली दाखवते किती अशी खुसखुशीत झाली आहे ते. इथे तुम्ही बघू शकता मी आणखी एक चकली तळून घेतलेली आहे आणि छान अशी दहा मिनिटे थंडी होऊ दिलेली आहे. आणि तुम्ही इथे चकली बघू शकता किती अशी खुसखुशीत झालेली आहे. कधी कधी काय होतं की आपण भाजणीची जरी चकली बनवली ती कुरकुरीत होत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही पोह्याची चकली बनवली ती मात्र खुसखुशीतच राहणार आहे. मी जेव्हा दुसऱ्या दिवशीसुद्धा ही चकली माझ्या मुलांना खायला दिली तेव्हासुद्धा ही चकली छान अशी कुरकुरीतच होती आणि खुसखुशीत होती. म्हणून नक्की तुम्ही एकदा अशा प्रकारची चकली भाजून पोहे करून ही चकली नक्की बनवा. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. ही चकली ज्याप्रमाणे कुरकुरीत झाली त्याचप्रमाणे खूप अशी चवीला चविष्टसुद्धा झालेली आहे. धन्यवाद.